मनापासून स्वागत आहे. आज आपण या इथे ठरलं तर मग या मालिकेचे थोडेसे अपडेट्स जाणून घेणार आहोत. पण त्याआधी प्रेक्षकांनो, तुम्ही आत्तापर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. अशाच नवनवीन आणि सोबतच डेली मालिकांचे अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवर सतत पाहायला ऐकायला मिळणार आहेत. प्रेक्षकांनो, आता इथे पुढील भाग खूप सुंदर आणि त्याहून तो तेवढाच रंजक असा झालेला आहे. कारण पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की इथे इथे ज्या पद्धतीने जी काही आपली आता इथे ज्या पद्धतीने प्रेक्षकांनो आता इथे आपली सर्वात महत्त्वाची आणि त्याचसोबत आता इथे जी काही इथे सायली आहे, सायली खरं तर खूप जास्त खुश असते, कारण तिच्या आनंदाचं कारणसुद्धा तसंच असतं. तिला खूप जास्त आनंद या गोष्टीचा झालेला असतो की आता जी काही आपली इथे आता जो काही अर्जुन आहे, अर्जुनला तिच्या मनातील भावना कळालेल्या असतात आणि त्यामुळे इथे ती खूप खुश झालेली असते. आता ती खूप खुश झाल्याचं कारणसुद्धा अगदीच तसं असतं, कारण आता इथे जो काही आपला इथे अर्जुन आहे त्यांनी सुद्धा इथे त्याच पद्धतीने सर्व काही गोष्टी इथे केलेल्या असतात. आता मात्र प्रेक्षकांनो, जेव्हा इकडे अर्जुन घरी गेलेला असतो आणि घरी गेल्याच्यानंतर तो सायलीशी बोललेला सुद्धा असतो फोनवरती आणि फोनवरती त्यांचं बोलणं झाल्याच्यानंतर आता इथे जी काही सायली आहे, सायलीसुद्धा त्याच्याशी फोनवरती बोललेली असते. आणि आता प्रेक्षकांनो, सर्वात एक महत्त्वाची गोष्ट अशी असते की जो काही अर्जुन आहे, अर्जुन मात्र एका गोष्टीचा इथे विचार करत असतो की सायली इथे माझ्याशिवाय कशी राहील वगैरे, आणि त्याचसोबत इथे आता हे सर्व कधी संपणार आहे वगैरे ह्या सर्व गोष्टी इथे त्याला वाटत असतात. आणि ह्या सर्व काही गोष्टी इथे त्याला वाटत असताना आता इथे जो काही अर्जुन आहे, अर्जुन मात्र एका गोष्टीचा इथे विचार करत असतो की नाही, आता इथे काही जरी झालं तरीसुद्धा इथे मी सायलीशी बोलणारच आहे. आणि त्याचबरोबर इथे आता म्हणजे काही सायली आहे तिला मी ह्या सर्व काही गोष्टी इथे सांगणार आहे वगैरे वगैरे ह्या सर्व काही गोष्टी तिथे बोलत असतो. आणि त्याचसोबत आता इथे मित्रांनो जे काही आपल्या पूर्णाई आहेत, दुसऱ्या दिवशी सकाळी अर्जुन खूप खुश असतो आणि त्याचबरोबर ज्या काही पूर्णाई आहेत, पूर्णाईला तो इथे बोलत असतो आणि पूर्णाईला बोलत असताना मात्र आता इथे जे काही पूर्णाई आहेत, पूर्णाई इथे एक गोष्ट सांगत असतात की अर्जुन मला तुझ्याशी बोलायचं आहे. खरं तर इथे आता जे काही रविराज आहेत त्यांनी इथे सांगितलेलं असतं आणि रविराजने ह्या सर्व काही गोष्टी इथे सांगितल्याच्यानंतर असं सांगितलेलं असतं की आम्हाला तुझ्याशी खूप महत्त्वाच्या विषयावर इथे बोलायचं आहे. आणि महत्त्वाचा विषय काय असतो की आता इथे सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे किंवा सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की काही जरी झालं तरीसुद्धा इथे तुला आम्हाला एक वचन द्यावं लागणार आहे आणि त्याचबरोबर तू इथे प्रियासोबत वगैरे लग्न करणार आहे. ह्या सर्व काही गोष्टी इथे बोललेल्या असतात आणि ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र आता जो काही अर्जुन आहे त्याला इथे समजत नाही की ही लोकं का बोलतात असं. तो बोलत असतो की नाही, हे कधीच शक्य नाही आहे किंवा मी असं इथे अजिबातच करणार नाही आहे आणि त्याचबरोबर मी तुम्हाला कोणी सांगितलं की मी इथे तिच्याबरोबर लग्न वगैरे करणार आहे आणि मुळात मी लग्न करणारच नाही आहे कारण माझं ऑलरेडीच लग्न वगैरे झालेलं आहे असं इथे तो बोलत असतो. आणि ह्या सर्व काही गोष्टी इथे तो बोलल्याच्या नंतर आता ज्या काही पूर्णाई आहेत त्या इथे बोलत असतात म्हणजे तुला आता आमचं इथे काहीच ऐकायचं नाही आहे का, आम्ही तुमच्यासाठी का तुझ्यासाठी काहीच महत्त्वाचे वगैरे नाही आहोत का, असं इथे ते बोलत असतात. आणि तेव्हा ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता अर्जुन बोलत असतो की त्या सर्व गोष्टी इथे झाल्या बाजूला, पण मला मुळात लग्नच करायचं नाही, मग तुम्ही माझ्याशी असं का बोलत आहात वगैरे असं इथे बोलल्याच्या नंतर आता अर्जुन जो आहे त्याच्या त्याच्या खोलीमध्ये चाललेला असतो आणि त्याच्या त्याच्या खोलीमध्ये चालल्याच्या नंतर आता इथे पूर्णाई ज्या आहे त्या पूर्णाई म्हणत असतात की मग आमचं म्हण म्हणणं जे आहे किंवा आमचं मत जे आहे ते तुझ्यासाठी अजिबातच महत्त्वाचं नाही आहे का वगैरे वगैरे ह्या सर्व गोष्टी इथे ते बोलत असतात. आता ह्या सर्व गोष्टी इथे त्यांनी बोलल्याच्या नंतर अर्जुनला मात्र इथे खूप टेन्शनसुद्धा आलेलं असतं की हे सर्व काही या पद्धतीने होत आहे म्हणून. आता मात्र प्रेक्षकांनो जेव्हा जो काही अर्जुन आहे अर्जुन इथे जात असतो आणि मागे पूर्णाईला चक्कर आलेली असते. मागे पूर्णाईला चक्कर आल्याच्यानंतर तो धावतच येतो आणि धावतच आल्याच्यानंतर पूर्णाई असं म्हणून जोरात ओरडत असतो. जोरातच ओरडल्याच्यानंतर आता इथे सर्वजण धावतात आणि पूर्णाईला इथे जो काही ब्लड प्रेशरचा अटॅक आलेला असतो त्यामुळे सर्वजण खूप टेन्शनमध्ये असतात. लगेच पूर्णाईला इथे हॉस्पिटलमध्ये शिफ्ट केलं जातं. इथे सर्वजणांनाच <coughs> खूप टेन्शन येतं की पूर्णाईला नेमकं काय झालेलं असेल, त्या काय कशा असतील वगैरे वगैरे. ह्या सर्व काही गोष्टी इथे सुरू असतात आणि ह्या सर्व काही गोष्टी इथे सुरू असताना मात्र प्रेक्षकांनो आता जेव्हा सर्वजण काळजीत असतात, अर्जुन हे अर्जुनला सर्वजण इथे कोसत असतात, अर्जुन हे सर्व काही तुझ्यामुळे झालेलं आहे, तू ह्या सर्व काही गोष्टीला इथे जिम्मेदार आहेस, तुलाच कळत नव्हतं, तुला तूच असा करत होता, तू तसा करत होता म्हणून सर्वजण अर्जुनला इथे कोसत असतात. आणि त्याचबरोबर अर्जुनला इथे आता पूर्णा इकडे सुद्धा भेटायला जाऊ देत नसतात. इकडे दुसऱ्या बाजूला मात्र सायली किचनमध्ये काम करत असताना तिला अर्जुनची आठवण येते. अर्जुनची आठवण आल्याच्यानंतर ती इथे अर्जुनलाच अनुभवण्याचं काम करत असते. तिला असं वाटत असतं की नाही इथे आता म्हणजे जवळपास तिला भासच होत असतो की अर्जुन तिच्या आजूबाजूला आहे वगैरे आणि तेव्हा ती एवढी खुश झालेली असते. आणि त्याचबरोबर खुश झाल्याच्यानंतर आता इथे जी काही कुसुमताई आहे ती ती तिला विचारत असते की अगं हे सर्व काही काय चाललेलं आहे आणि त्याचबरोबर तू एवढी खुश काय आहेस, हे मी आहे अर्जुन वगैरे नाही. आणि तेव्हा इथे ती बोलत असते कुसुमताई तुला नाही माहिती मी इथे खरंच किती खुश खुश झालेले आहे आणि त्याचबरोबर इथे हा जो काही आनंद आहे तो माझ्यासाठी खूपच जास्त महत्त्वाचा आहे वगैरे वगैरे ह्या सर्व काही गोष्टी तिथे बोलत असते. आता तिनं ह्या इथे सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो जी काही आपली आता इथे सायली आहे, सायली म्हणत असते की नाही मला अर्जुन सराबरोबर बोलायचं आहे आणि त्याचबरोबर मला त्यांचं सर्व काही इथे ऐकून वगैरे घ्यायचं आहे, याच गोष्टीचा इथे ती विचार करत असते. तर इकडे अर्जुन जो आहे तो सुद्धा इथे सायलीचाच विचार करत असतो आणि सायलीचा विचार करत असताना त्याला सुद्धा असं वाटत असतं की आता सायलीला जाऊन भेटावं वगैरे. आणि त्याचबरोबर इकडे दुसऱ्या बाजूला जेव्हा इथे सायलीला कळत असतं की पूर्णाई ज्या आहेत त्या हॉस्पिटलमध्ये आहे तेव्हा इथे तिला खूप टेन्शन आलेलं असतं. तिला मी कधी पूर्णाईकडे जाईल वगैरे आणि कधी जाऊन भेटेल वगैरे ह्याच गोष्टी इथे पडलेल्या असतात आणि त्यामुळे ती खूपच जास्त टेन्शनमध्ये सुद्धा आलेली असते. तर आता प्रेक्षकांनो इकडे डॉक्टर बाहेर येतात आणि बाहेर आल्याच्या नंतर सर्वजण विचारत असतात की आता त्या कशा आहेत वगैरे. आणि त्याचबरोबर इथे पूर्णाई आता आत्ताच आम्ही काही सांगू शकत नाही कारण इथे त्या खूप जास्त टेन्शनमध्ये आहेत आणि त्याचबरोबर इथे आता त्यांना अजून थोडे वेळ तरी ह्या सर्व काही गोष्टी ज्या आहेत त्या आपण इथे सांगू शकत नाही म्हणून असे इथे ते सांगत असतात. तर आता इकडे मात्र जी काही कल्पना आहे कल्पना मात्र इथे बोलत असते की हे सर्व काही इथे तुझ्यामुळे होत आहे आणि त्याचबरोबर तूच ह्या सर्व काही गोष्टीला इथे जिम्मेदार आहेस वगैरे वगैरे ह्या सर्व काही गोष्टी ते अर्जुनलाच बोलत असतात. आणि अर्जुनला ह्या सर्व काही गोष्टी ते बोलल्याच्या नंतर मात्र पुन्हा त्याला तेवढाच त्राससुद्धा होताना दिसत आहे. कारण आता जो काही अर्जुन आहे अर्जुन ऑलरेडीच टेन्शनमध्ये असतो आणि ऑलरेडीच टेन्शनमध्ये असलेला जो काही अर्जुन आहे त्याला आता पुन्हा ह्या सर्व काही गोष्टी ते बोलल्याच्या नंतर त्याला पुन्हा आणखी टेन्शन येत असतं. तर आता प्रेक्षकांनो इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण उद्याच्या भागामध्ये आपण इथे असं पाहणार आहोत की ज्या पद्धतीने इथे आता जी काही आपली इथे सायली हॉस्पिटलमध्ये गेलेली असते आणि पूर्णाई ज्या आहेत त्या पूर्णाई इथे अर्जुनला बोलावून घेतात आणि अर्जुनला बोलावून घेतल्याच्यानंतर इथे त्या म्हणत असतात अर्जुन मला तुझ्याकडून एक वचन आहे, वचन हवं आहे की काही जरी झालं तरीसुद्धा इथे तू जी काही प्रिया आहे तिच्यासोबत लग्न करणार आहेस आणि त्याचबरोबर तू मला वचन दे असं इथे ती बोलत असते. आणि तेव्हा हे सर्व काही सायलीने ऐकलेलं असतं. आता सायली धावतच घरी जाते. घरी गेल्याच्यानंतर कुसुमला हा सर्व झालेला प्रकार इथे ती सांगत असते की कुसुमताई पूर्णाईने <coughs> या पद्धतीने वचन वगैरे घेतलेलं आहे. आणि तेव्हा इथे कुसुम इथे बोलत असते की हा सर्व काही काय प्रकार आहे आणि पूर्णाईने असं वचन का बरं घेतलेलं असेल, का हे सर्व काही एवढं या पद्धतीने केलेलं असेल, नाही समजत आहे मला वगैरे असं इथे त्या बोलत असतात. आणि तेव्हा आता इथे सायली बोलत असते पूर्णाईने जरी वचन फक्त लग्न करण्याचं घेतलेलं आहे त्याचबरोबर आता इथे मी त्या प्रियाला त्या घराच्या घराला काहीच करू देणार नाही किंवा त्या माणसाच्या मनासोबत कधीच मी खेळ करू देणार नाही आणि त्याचसोबत इथे आता मी माझ्याच नवऱ्यासोबत पुन्हा एकदा लग्न करेन आणि मी माझ्या माणसाच्या माझ्याच नवऱ्यासोबत पुन्हा एकदा लग्न केल्याच्यानंतर मग मी पुन्हा त्या घरामध्ये सून होऊन जाणार आहे असं इथे सायलीने कुसुमताईला सांगितलेलं असतं. ठरलं तर मग असं इथे ती बोलत असते. आणि तेव्हा आता प्रेक्षकांनो इथे जी काही आपली सायली आहे, सायली आता इथे पुन्हा अर्जुनसोबत लग्नसुद्धा करताना आपल्याला इथे पाहायला दिसणार आहे. तर आता अशाच नवनवीन सोबतच डेली मालिकांचे जर अपडेट्स तुम्हाला जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील, ऐकायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑलवर क्लिक करा आणि त्यासोबतच इथे तुम्ही पाहत राहा. ठरलं तर मग या मालिकेचे असे छान छान आणि डेली अपडेट्स. तर पुन्हा भेटूया तशाच एका छान आणि रंजकदार अशा एपिसोडच्या अपडेटसोबत. तोपर्यंत धन्यवाद.